मला असं कधीही निघा आणि कसंही हातपाय कसंही बसा वगैरे असं या झोनमध्ये मी असते. पहिल्या संक्रांतीची साडी आहे. हे मांजर, हे मांजर आम्हाला ठरलं तर मागचं पाचशे एपिसोडचं मिळालेलं मानचिन्ह. आमच्या लग्नाचा आणि एंगेजमेंटचा अल्बम आहे. नऊ वर्ष झाली आहेत लग्नाला. ऐक, हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि थंबनेल वरून तुम्हाला कळलंच असेल कसला ब्लॉग आहे. मी माझ्या कबर्डमध्ये काय आहे, कपडे किती आहेत, काय काय ठेवलेलं आहे हे दाखवणार आहे या ब्लॉगमध्ये. त्यामुळे अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि आज माझ्या कबर्डमध्ये काय काय दिसणार आहे हे बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. काय काय वाटतंय, काय काय असेल? नॉर्मल कपडे तर आहेत, पण मी आज ना काही गोष्टी काढून पण टाकणार आहेत, म्हणजे नवीन गोष्टींसाठी जागा होईल. मी ना थोडीशी टॉम्बॉईश आहे, त्यामुळे थोडीशी अगदीच म्हणजे प्रॉपर नाही म्हणता येणार, तर माझ्याकडे काही मिक्स कपडे आहेत, गाऊन्स आहेत, त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहेत. तर बघा पूर्ण व्हिडिओ आणि कसा वाटतोय मला प्लीज नक्की सांगा. सो माझं कबर्ड जे आहे ते कोपऱ्यातलं आहे, दरवाजाच्या मागे. सो त्यामुळे मला पटकन उघडता येत नाही, पण खूप साधं सिंपल असं कबर्ड आहे माझं. ओके, काही गोष्टी नवीन आलेल्या आहेत त्या दाखवते मी तुम्हाला. पण आता मला काही काही गोष्टी काढूनही टाकायच्या आहेत, त्याही मी तुम्हाला दाखवते. तर मी कधीही बाहेर गेले की माझ्या अंगावर जॅकेट असतं आणि माझ्याकडे स्टोल कंपल्सरी असतो. कधीही तुम्ही मला कोणत्याही फोटोमध्ये बघितलं असेल, unless and until it's not a photoshoot, माझं सगळी बॉडी कव्हर असते. आत्ताही तुम्ही बघत असाल तर मला टँक टॉप आणि स्लीवलेस जरा घालायला कमीच आवडतं, कारण की मला असं कधीही निघा आणि कसंही हातपाय कसंही बसा वगैरे असं या झोनमध्ये मी असते. त्यामुळे माझ्याकडे तसे कपडे फार कमी आहेत. तसे म्हणजे टँक टॉप आणि स्लीवलेस असे फार कमी असतात, पण माझ्याकडे स्लीव्ज मधले खूप छान छान आहेत, ते मी तुम्हाला दाखवते. ही रिसेंटली मी एसबेडाची छोटीशी बॅग घेतली आहे, त्याचं उद्घाटन राहिलंय करायचं. काही टॉप आहेत ते मला काढायचे आहेत. आणि हे इस्त्रीचे कपडे असेच्या असे चिन्मयने ठेवून दिले आहेत याच्यामध्ये. सो या बॅगमध्ये आहे शूज, शूज नाही, ओ सँडल्स. आता सेल लागलाय त्यामुळे माझ्याकडे छान सँडल्स नव्हते, तर मी या इंक फाईव्हच्या सँडल्स सँडल्स म्हणजे चप्पल्स घेतलेल्या. दीड हजाराला मला या तीन हजाराच्या दीड हजाराला पडल्या, करेक्ट ना? हां, तीन हजाराच्या दीड हजाराला पडल्या. सो ह्या घेतलेल्या आहेत मी रिसेंटली.
आणि माझ्याकडे आत्ता एवढ्याच साड्या आहेत, तुम्ही बघू शकताय का? येस. सो एवढ्याच साड्या आहेत. याच्यामध्येही काही ट्रेडिशनल आहेत, कन्फर्म कन्फर्म काही ट्रेडिशनल आहे. ही एक कोलॅबरेशनची आलेली साडी आहे ज्याच्यावर मला अजून फोटोशूट करायचं आहे. ही दिवाळी इव्हेंटला मी घात नेसलेली साडी आहे. त्यानंतर ह्या अशा छान छान या लग्ना ही लग्नातली साडी आहे माझ्या, ही लग्नाची साडी आहे माझ्या रेड कलरची. त्यानंतर ही पहिल्या संक्रांतीची साडी आहे. त्यामुळे मी फार साड्या विकत नाही घेतलेल्या. नऊ वर्ष झालीत माझ्या लग्नाला. आणि चिन्मयनी पण मला पैठणी घेणार घेणार असं म्हणाला होता. इथे झोपलाय बिचारा, आजारी पडलाय तर दिसतोय का? हाय चिन्मय. सो मी कबर्ड क्लीन करते तर तो तिथे बघू बसून बघतोय. तर मला तो म्हणाला होता पैठणी घेऊन देणार, तर अजूनही ती मिळालेली नाहीये मला. असो, पण एवढ्या साड्या आहेत माझ्याकडे. आणि माझ्याकडे खूप टी शर्ट्स आहेत, खूप जास्त amount of T shirts, full again full लेंथचेच आहेत. माझ्याकडे स्लीवलेस काही नाहीये. काही काही अगदी एक पाच तीन चार पीसेस असतील जे असे स्लीवलेस आहेत. बाकी सगळे आजकाल तर ओव्हर ओव्हर शोल्डर्स म्हणतात, काय म्हणतात रे, ओव्हर शोल्डर्स ना,
Over size.
Over sized over sized T shirts माझ्याकडे खूप आलेले आहेत सध्या. आलेले आहेत म्हणजे विकत घेतलेले आहेत, नाहीतर मग असे ड्रामॅटिक स्लीव्ज वाले टी शर्ट्स आहेत जे मला खूप आवडतात, असे छान दिसतात. पण माझ्याकडे असं डीपनेक वगैरे फार काही नाहीये. आणि मग लिली पण अशी जाऊन बसते. ओके, सो यातलं आता काय एलिमिनेट करावं मला कळत नाहीये, त्यामुळे मी ते आत्ता नाही करणार, मग मे बी मी नंतर करते. आणि माझ्याकडे भरपूर स्टोल्स आहेत. याच्यामध्ये माझ्याकडे काय म्हणतात याला, मी बेली डान्सिंग करायचे तर माझ्याकडे हा बेल्ट आहे बेली डान्सिंगचा, तो मी वरच ठेवलाय की कधी वाटलं तर करायचं, पण इतक्यात तरी काही त्याचं उद्घाटन नाही केलेलं मी. उद्घाटन म्हणजे नवीन काही नाही. ओ या साईडलाही खाली इस्त्रीचे टी शर्ट्स जे वर ठेवतीये मी. आणि ह्या सगळ्या जीन्स, खाली माझ्या सगळ्या जीन्स आहेत.
अं, माझ्याकडे गेल्या म- दहा वर्षापासूनच्या जीन्स आहेत. I show you, एक मिनिट हा. अं, इथे नाही आहे ती जीन्स, बहुतेक वर अं, ठेवलेली आहे मी. पण दोन हजार दहा साली घेतलेली जीन्स अजूनही आहे. माझी कंबर तेवढीच आहे. अं, मी जाड होत नाही, बारीक पण होत नाही, त्यामुळे माझा साईज तोच राहिलेला आहे. अं, गेले पंधरा ते वीस वर्ष साधारण मी सेम साईजचेच कपडे घालते. अं, त्यामुळे माझ्याकडे जीन्स मी त्या काही छान छान, तेव्हा मी तीन हजाराची जीन्स घेतलेली, ती अजूनही माझ्याकडे आहे. आणि या छान छान जीन्स आहेत. आता हा सेक्शन मी तुम्हाला सांगते. वरचा मेसी सेक्शन आहे, पण अं, तिथे अं, माझे सगळे ब्लाऊज आणि परकर आहेत. अं, त्याच्यासाठी छान मला असं अं, घ्यायचं आहे, काय म्हणतात, प्रॉपर जे असतं ना बॅग्स, त्या घ्यायच्या. आणि हे सगळे वन पीसेस आहेत. अं, छोटे छोटे असतात वन पीस, त्यामुळे त्याच्यामध्येही माझ्याकडे अजिबात कोणत्या असं <laughs> क्लिवेज दिसतंय किंवा स्लीवलेस आहेत, पण असे कोणते रिव्हिलिंग असे अ, अ, कपडे नाही आहेत माझ्याकडे. अ, त्यामुळे मला तसे काही काही आता घ्यायचे आहेत आणि मी ठरवले आता घेणार आहे मी, कारण की असं छान दि- वाटतं. अ, हे सगळे घरात अ, घालायचे कपडे आहेत अ, खूप, आणि ते खूप लागतात मला, कारण की अ, थोड्या छोट्या छोट्या गोष्टींवर मी कपडे चेंज करत असते घरात. सो ते भरपूर अ, कपडे लागतात आणि ते भरलेलीच असते ती साईड माझी. यानंतर खाली पूर्ण अ, माझा वर्कआउटवाला सेक्शन आहे. त्यामध्ये पण अ, भरपूर half half pants, T shirts, jacket असं सगळं त्याच्यामध्ये आहे. आता खालचा सेक्शन. सो खाली पूर्ण मेस्टअप आहे. अ, तिथे खाली अ, छान असं अ, अरे देवा, लिली आणि यांनी, मी थोडासा कॅमेरा खाली करते, एक मिनिट. आता हा खालचा सेक्शन थोडा मेस्टअप आहे आणि यातल्या गोष्टी मी आधी एलिमिनेट करणार आहे, अ, कारण इथे लिली आणि मन्या सारख्या सारखे जाऊन बसतात आणि हे सगळं जॅकेट्सच आहेत. यातले काही जॅकेट्स मला टाकून द्यायचे आहेत, अ, कारण सॉरी कारण अ, काही जुने झालेत आणि आता नवीन गोष्टी घेण्याचे दिवस आलेले आहेत, म्हणून काही जॅकेट्स मी टाकून देणार आहे. जसं की आता हे ना, हे पण अ, दहा वर्षापूर्वीचं जॅकेट आहे ॲलन सोलीचं. हे पण मला सेलमध्ये मिळालेलं, पण हे मी ठेवणार आहे, कारण की पुफी जॅकेट्स जरा महाग असतात. अ, त्यानंतर हे तर झुडिओचं, मी झुडिओचंच आहे ना, नाही, हे जिंजरचं आहे. अ, तर हे मी मागच्या वर्षीच घेतलेलं आहे, त्यामुळे मी हे नाही काढणार. ओके.
त्यानंतर हे आहे जे गॅपचं आहे, जे खूपच छान आहे. पण लिली लिली नको, बापरे ही फाडतीये जॅकेट. तिला आ! तिला हे जॅकेट खूप आवडतं, त्यामुळे हे आधी मी आत ठेवून देते. या साईडला मी हँगर्स ठेवलेले आहेत. लिली काय करते तू? नको असं करू, चावती आणि इथे येऊ येऊ. आव आव आव, पटकन येते मा. हे पण मागच्या वर्षीच घेतले. लिली चावू नको. जॅकेट आहे त्यामुळे हे इतक्यात मी काही एलिमिनेट नाही करणार. एलिमिनेट म्हणजे काढून नाही टाकणार. सो हे आत. लिली ऐकत नाही कार्टी. तिला हे पुफ्टअप जॅकेट्स आहेत ना, हे तिला खूप आवडतात, म्हणून ती ती वेडी होते. हे हे मांजर, हे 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 मांजर, हे मांजर. <laughs> सो आता काय मी यातलं काढणार आहे, तर हे जॅकेट मी काढणार आहे. हे खूपच गोड आहे जॅकेट, पण हे मी खूप वापरलंय आणि आता नवीन जॅकेट आणण्याची वेळ झालेली आहे. लिली पाहिलं? सो हे मी काढतीये जॅकेट. त्यानंतर आव त्यानंतर हे पण जीन्सचं जॅकेट, हे मी ऍक्च्युली रस्त्यावरून घेतलं. रस्त्यावरून म्हणजे स्ट्रीट शॉपिंग मध्ये घेतलेलं होतं हे जॅकेट मी. सो आता आणि ते थोडंसं मळलेलं पण आहे, त्यामुळे मी हे काढतीये. शिवाय मी हे पण काढतीये जॅकेट, कारण की हे पण खूप खराब झालंय, खूप वर्ष मी वापरलंय हे आणि याच्यावर खूप डाग पण पडले, त्यामुळे हे पण मला काढायला लागणार आहे. हे खूप छान जॅकेट आहे, हाफ जॅकेट आहे. जेव्हा हाफ जॅकेटची स्टाईल नव्हती तेव्हाही हे आलं होतं मार्केटमध्ये. सो ते मी ठेवणार आहे. तिला कळायच्या आत मी हे ठेवून देते.
ती खूप जोरात चावते कारण. यानंतर माझ्याकडे हे एक प्युमाचं जॅकेट पुलोवर आहे. नवीन घेणार आहे मी, पण ते मी हिवाळ्यामध्ये घेईन, तर तोवर मी हे ठेवते, म्हणजे जर कधी मला अचानक मध्ये थंडी वाजली तर. हा एक माझ्याकडे कोट झोन, कोट नाही पण असं श्रग झोन मध्ये आहे. लिली नको, सो ते मी ठेवणार आहे. त्यानंतर हे पण माझ्याकडे एक आहे, पण ते मी आता टाकून देणार आहे, कारण की हे मी फार वापरलं नाहीये आणि हे मी वापरेन असं वाटत पण नाहीये. शिवाय माझ्याकडे हे एक जॅकेट आहे जे खूपच छान आहे. याच्यावर पण डाग खूप पडल्यामुळे तुम्हाला जर कुणाला माहिती असतील हे डाग कसे काढायचे तर प्लीज मला सांगा, म्हणजे हे जॅकेट मला वापरता येईल. थोडे दिवस मी हे ठेवणार आहे, जर मी हे वापरलं नाही तर मग मी हे काढून टाकणार आहे. सो असं सगळं जॅकेटचं कलेक्शन होतं. त्यानंतर माझ्याकडे हे छान इस्त्री करून ठेवलेले, हे थोडं मेस्टअप आहे माझं, कारण की हे ना लिली आणि मन्या जाऊन बरोबर हा सेक्शन आहे ना पूर्ण बाहेर काढतात, त्यामुळे हे पण मला टाकून द्यायचंय. बरं झालं. हा सगळा पंजाबी ड्रेस आणि कुर्तीजचा सेक्शन आहे. आता हा जो तुम्ही म्हणताय म्हणत असाल की कचरा केवढा दिसतोय, तर याच्यामध्ये अजिबात काही कचरा नाहीये, बॅग्सच आहेत आणि भरपूर बॅग्स आहेत माझ्याकडे. ह्या झूपची बॅग, ही एसबेडाची बॅग, आता तुम्ही पाहिले असेल ती पण एसबेडाची बॅग. याच्यामध्ये ओ हे आहे आम्हाला ठरलं तर मगचं पाचशे एपिसोडचं मिळालेलं मानचिन्ह. ये <laughs> हे ठेवलंय मी. आणि त्याच्या खाली बरोबर आहे माझं युट्यूबचं प्ले बटन. आणि काय म्हणतात, कसला बॉक्स आहे हा, माझं मॅकबुक नवीनच घेतलाय त्याचा बॉक्स आहे हा. ओके, आता हे गोरिला स्टँड, ही पण एक बॅग आहे आणि ही मला प्रतीकनी गिफ्ट केलेली.
सेम सॅक असतेच माझ्याकडे एक्स्ट्रा, कारण की लिली आणि मन्याला घेऊन जायचं असेल कुठेही तर मला ही बॅग बरी पडते. याच्यामध्ये त्यांचं खाणं, सँड, माझे कपडे असं सगळं एकाच बॅगमध्ये बसतं. खूप मोठी बॅग आहे ही, सो मला ही बॅग आवडते. ही अगेन फॅटीची मला कोलॅबरेशनमध्ये आलेली बॅग. ही मी गोव्यावरून आणलेली बॅग. हे आम्हाला गिफ्ट मिळालेली बॅग. हा, ही कॉटन वर्ल्ड मधून घेतलेली बॅग. खूप बॅग्स आहेत माझ्याकडे. हे पण मला गिफ्ट मिळालेली बॅग. हे धुवून आणलेले, जर कधी अचानक शूज लागले स्वच्छ तर ते मी असे ठेवलेले आहे. अगेन एसबेडाची बॅग. ही पण छान अशी हे क्लच आहे जे मला खूप आवडलं होतं, हे मला चिन्मयनी गिफ्ट केलेलं. सो हे एक क्लच. आणि ही पण एक अशी छान बॅग आहे, ज्या बॅगेमध्ये काही बॅग्स आहेत, जसं की झूपचं हे वॉलेट. अरे हे वॉलेट आहे माझ्याकडे, नवीन वॉलेट काढायच्या वेळेला हे वापरता येईल. आणि ही अशी एक मोठी बॅग आणि ही बॅग, असं बॅगचं कलेक्शन आहे माझ्याकडे. ओके, आता याच्यामध्ये काय आहे? सो याच्यामध्ये हे जुईने आम्हाला सगळ्यांना गिफ्ट दिलेली बॅग आहे आणि याच्यामध्ये आधीच्या आयफोन्सचं आहे बॉक्सेस, जे मी आता मी का काढून टाकते. ही जिमची बॅग आहे आणि याच्यामध्ये आमच्या लग्नाचा आणि एंगेजमेंटचा अल्बम आहे, जो मी लवकरच तुम्हाला दाखवेन. सो हे आमचा एंगेजमेंटचा फोटो आहे आणि हा आमचा लग्नाचा अल्बम. <laughs> आ किती गोड. दीदी, मी आणि पप्पा. ओ, मी केवढी गुटगुटीत दिसतीये, पण मी तेव्हा खूप बारीक होते. सी, तुम्हाला याच्यामध्ये दिसेल अशी. ओ गॉड, खूप जड आहे अल्बम. <laughs> स्निक पीक. लवकर मी हे माझे सासू सासरे आणि चिन्मयचे आई बाबा आणि चिन्मय. <laughs> लवकर मी हा अल्बम तुम्हाला दाखवेन. Very nice. नऊ वर्ष झाली आहेत लग्नाला. ऐक, तेव्हा मी सांगितलं नव्हतं कोणाला ऍक्च्युली लग्न झालेलं. हे बघा बारीक दिसते ना मी, पण मी तेवढीच आहे साईजला, काही जाड बारीक असं नाहीये माझं. आणि मी नखं वाढवली होती. वाव, तेव्हाही माझ्या हातामध्ये डायमंड आहे. या दोन्ही माझ्या बेस्ट फ्रेंड्स आहेत. ओके, सो असा हा अल्बम आहे ज्याचा लुक मी लवकरच दाखवते, आता नको, पण हे असं आहे. <laughs> तर असा होता माझा कबर्डचा टूर. मला आणखीन एक गोष्ट दाखवायची तुम्हाला. हा जॅकेटवरचं माझं प्रेम. सो कालच मी लिवाईज मधून एक नवीन जॅकेट घेतलंय. वाव. आणि हे पाच हजाराचं होतं जे मला अडीच हजाराला पडलं, पण इट काय म्हणतात वर्थ वाटतंय मला. आणि खूप दिवसात मी स्वतःवर काही खर्च केला नव्हता, तर कारण की बाकी सगळ्या गोष्टी खूप हजार रुपयाच्या आतमध्ये डिस्काउंट होत असतील तरच मी घेते, पण ही महागडी गोष्ट मी घेतलेली आहे स्वतःसाठी कपड्यांमध्ये. आणि असं हे जॅकेट आहे, कसं दिसतंय. सो अशी होती माझी काय म्हणतात कबर्डची टूर. आणि कशी वाटली प्लीज सांगा. काय काय एलिमेंट मी बऱ्याच गोष्टी मिस केल्यात मला माहिती आहे बडबड करण्याच्या नादात, पण अजून काय बघायला आवडेल हेही सांगा. अजून कोणत्या कोणत्या गोष्टींचं, कारण की मी वन पीसमधलं कलेक्शन नाही दाखवलेलं. सो मी अशा प्रत्येक गोष्टींमधलं काय काही कलेक्शन तुम्हाला वेगवेगळे करून सेपरेट करून दाखवणार आहे. आता मी होल व्हिडिओची टूर सॉरी होल कबर्डची <laughs> पूर्ण कबर्डची टूर तुम्हाला दिली काय काय आहे, पण सेक्शन बाय सेक्शन आपण नंतर कधीतरी म्हणजे व्हिडिओ करूया, कारण नवीन नवीन गोष्टी मी ॲड केल्या की त्या तुम्हाला दाखवता येतील. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि जर हा अल्बम तुम्हाला पूर्ण बघायचा असेल चिन्मय आणि माझ्याबरोबर तर प्लीज नक्की कॉमेंट करा. आपण लवकरच हा पाहूया. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.